शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर कृष्णा मधुकर आवारे. मित्रांनो, पूर्णपणे आपल्या कन्सल्टन्सीखाली प्लॉट आहे हा आणि प्लॉटची व्यवस्थितरित्या विचार जर केला तर जे काही व्हायरसच्या समस्या आहेत त्या आता आपल्याला इथून पुढे जास्त फेस करायला लागत आहे, जे की टोमॅटो क्रॉपमध्ये असो किंवा इतरत्र क्रॉपमध्ये. त्यासाठी व्हायरससाठी जे काही मार्केटमध्ये प्रोडक्ट आहे त्याचा निश्चितचपणे लहान ज्यावेळेस झाड राहील तेव्हापासून झाडाचीच रेझिस्टन्स क्वालिटी. आता हे बिया लावलेले होते पूर्ण आपण आणि या मागून परत सांधलेली झाडं आहेत, त्याच्यामुळे जशी जशी झाडांची रेझिस्टन्स क्वालिटी आपल्याला चांगली ठेवता येईल त्या त्या स्वरूपामध्ये लक्षात असू द्या. तर हे झाड बघा, प्रॉपर ग्रोथ. मित्रांनो, ताक, गूळ, अंडी आणि देशी दारू याची फवारणी प्रति पंधरा दिवसांनी कंटिन्यू घेत चला. या प्लॉटवरती चालू आहेत त्या फवारण्या, लक्षात घ्या.